मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. जानकीला एक व्यक्ती भेटतो. तो व्यक्ती जानकीला बोलतो, अहो परवा तुमच्याकडून सॅम्पल घेऊन निघालो तेव्हा एका बाईकवाल्याबरोबर माझी वाद वाद वादवाद झाली. त्यावर जानकी बोलते आणि तेव्हाच कुणाचं तरी सॅम्पल बदलले असतील. तर जानकी घरी येते आणि मित्रांनो, घरी आल्यानंतर ऋषिकेश बोलतो, तू कुठे गेली होतीस? तेव्हा जानकी आता ऋषिकेशला सांगते, काहीतरी कारण सांगून तिथून निघते. आणि मित्रांनो, इकडे जानकी जी आहे ती गुलाबला बोल बोलवते. त्या डॉक्टरांच्या ना जे आहे ते ॲक्सिडेंट झाला होता नाक्यावर आणि मला वाटते म्हणूनच C C T V footage आणू. गुलाब दादा एवढं C C T V footage आणाल ना. त्यानंतर गुलाब C C T V footage घेऊन येतो. जानकी लगेच ते पेनड्राईव्ह लॅपटॉपला लावते आणि ती C C T V footage पाहते. ते पाहून जानकीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर येणाऱ्या भागात त्या C C T V फुटेजमध्ये काय असेल हे आपल्याला लवकरच समजेल आणि जानकीला इतका मोठा धक्का का बसला असेल ते C C T V footage पाहून नेमकं त्यात काय दिसलं असेल हे सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.